असं पडल्यासारखं असं वाटतं नाही ना? रे. नावे रूपे अनेक आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी माता ओळखली जाते. अशा सर्वांचा परिचय आणि सेवाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. द्वापार युगात सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रशाल. तो शूर होता, दयाळू होता. त्याला प्रजा दक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराण याचे सम्यक ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्याला एकूण 8 अपत्य होती. 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणी, बघ भाऊ, बरोबर आहे ना माका देवी बाबा?
होय ग, बरोबर.
सुखी होईल, पत्नी सुख देईल असं वाटलं. गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरताच उपयोग करेल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे घातली आणि आधारासाठी काठी घेतली आणि टेकत टेकत ती राणीच्या महालासमोर येऊन उभी राहिली.
15 जण.
राणीसमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतले श्री महालक्ष्मी माता म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीचा भेटायला मी आले इथे. तुझी दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर ते माझ्यावर रागावतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून त्या रागारागाने हाकलूनच तुला देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझ्या राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य खूप मारझोड करी. या दासाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळून एक दिवस घर सोडून गेली. उपाशी राणी म्हणे भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती व पूजाविधी सांगितली. तिच्या जीवनात तिने ते व्रत केले. त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने श्री महालक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर परंपरा संपत्ती समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद झाला. पुढे त्या राजकुळात जन्म झाला आहे. देवीच्या कृपेने त्या तू राणी पवन बसली आहे. पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून राणीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीने पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगील ते व्रत मी ते करेन. उठणार नाही, वाचणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने राणीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटके वस्त्रातील म्हातारीला पाहताच तिला संतापाने उर्मटपणे बोलली, कोण ग तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. ती पुढे करून म्हातारीला हाकलून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष श्री महालक्ष्मी माता आहे हे मात्र तिला कळले नाही. तिचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तोच एक महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने न हे व्रत केले. शेवटचा गुरुवार उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला वैभव मिळाले, राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात नांदू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे हळूहळू वाईट दिवस आले. राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव गेले, ऐश्वर्य गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलाकडे जावे, त्यामुळे राजा तिला पाहावे, त्याला 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून दमला होता, म्हणून थोडा विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. भद्रराजाला बातमी सांगितली. श्यामबालाला हे समजले. श्यामबालेला मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या थाटामाटाने मानसन्मानाने राजवाड्यात आणले. त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा व मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. त्याला परत आता परत जायचे विचार मनात येऊ लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेला त्याने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धान्याने दिलेला हंडा बघून सुरतचंद्रिकाचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले तर ते पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, कोळसा भरलेला होता. हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेने एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्षातला पहिला गुरुवार, शेवटचा गुरुवार. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी गेली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्याने काही दिवसातच त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजव्याप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. 4 दिवस श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना श्यामबालाने कोळसे दिलेले हा राग सुरतचंद्रिकेच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालाला व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग तिच्या मनात होता. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने थोडे मीठ बरोबर घेतले. ते मीठ भरले व ते घेऊन घरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलं? ती म्हणाली, थोडं धीर धरा म्हणजे कळेल. मालाधराने झाकण उघडून पाहिले तर मिठाचे खडे होते. मालाधर चकित होऊन झाला.
हे काय, मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाला, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. मग सगळे जेवण पदार्थ अणी लागले. मालाधर जेवायला बसल्यावर तिने सगळे पदार्थ वाढले. त्यांनी जेवण जेवल्यावर अणी लागले. मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले. मग अन्नपदार्थात ते मिसळताच जेवण बेचव जेवणाला चव आली. हा मिठाचा उपयोग. हेच ते राज्याचे सार. श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरलाही तिचे म्हणणे पटले. दोघांनी हास्यविनोद करून भोजन पूर्ण केले. अशा रीतीने थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने मनोभावे करतील त्यांना लक्ष्मीची कृपा होईल. त्यांच्यावर प्रसन्न होऊन देवी लक्ष्मी कृपा होईल. ती पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्य नेमाने लक्ष्मीव्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील. तुमची कामना पूर्ण होईल. श्री महालक्ष्मीची ही कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देवाय नमः. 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 माझं पोरगं नाही बघ, एक वाजलो. श्री महालक्ष्मी नमनष्टक. नमस्ते महामाये सुरपुट सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकारी कुमारी वैष्णवी ब्राह्मी श्री महालक्ष्मी नमस्ते. सर्वदुष्टकारी सर्वदुःखहरे देवी श्री महालक्ष्मी नमस्ते. सिद्धिबुद्धी प्रते देवी मुक्तिमध्ये प्रदायिनी मंत्रमूर्ती सदा देवी महालक्ष्मी नमस्ते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगज योग संभूते श्री महालक्ष्मी नमस्ते. महालक्ष्मी नमस्ते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगज योग संभूते श्री महालक्ष्मी नमस्ते. शूलशक्ती महारुद्रे महापाप हरे देवी महापाप हरे देवी महाशक्ती महालक्ष्मी नमस्ते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी शबलतर महालक्ष्मी नमस्ते. जय श्वेतांबरधर देवी नालंकर भूषिते व्यवस्थित श्री महालक्ष्मी नमस्ते. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी यशस्वी वास करीते सुलक्ष्मी करवीर पुरवासिनी मुर सुरवर मुनिमाता सुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता कमलाकर जन्मविला धाता सहस्रवदनी भूधर पुण्य गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी यशस्वी वास करीते सुलक्ष्मी.
राजस मदनाची जननी, तारा शक्ती अग्न्या शुभस्का गौरी, शांतमंती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री त्रिजा निगमागसारी, प्रकटे पद्मावती धर्माचारी, अमृत भरते सरिते अगधरुते वारी, माहेरी दुर्घट पसुरा अवलस्तुतारी, वारी वारी मायापटल प्रणवत परिवारी, रूप चद्रुप तद्रुप दावी निर्धारी, चतुरानन कुचित कर्माच्या ओरी, लीला असतील माते माझे निजभारी, पुसोनी चरण तळी पुण्यक्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, बसशी व्यापक रूपे तू श्रीलक्ष्मी, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिनय त्रिनयना, दास रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. खाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनेन्द्र देवा, पूजा करावा प्रगतीश्वरा, करोमि यत्नं सकल परब्रह्म नारायणात मी समर्पया. अच्युत केशव राम राम कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव गोपिका वल्लभ, जानकी नायकम रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. श्री महालक्ष्मी मातेचा विजय असो, आई भराडी विजय असो, स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. माझ्या घरच्या गरबड्या नारायण देवा भगवती माझ्या आई सगळ्यांका सुखी ठेव. तुला काय नको.